नागपूरमध्ये विधिमंडळ सचिवालयाचं कामकाज सुरू झालंय. सुमारे 20,000 अधिकारी आणि कर्मचारी आणि अन्य नागपुरात दाखल होत आहेत. त्यांच्यासाठी निवास व्यवस्था सज्ज करण्यासाठी शासकीय यंत्रणा सक्रिय झाली आहे. अधिकारी आणि कर्मचारी वर्गाकरता निवास व्यवस्था, शासकीय विश्रामगृह, शासकीय निवासी इमारती, वसतिगृह आणि लॉन इथे सगळी तयारी करण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
महाराष्ट्रात नव्या सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी अजून व्हायचा असला तरी नागपुरात विधान भवनाचं जे सेक्रेटरिएट असतं, सचिवालय असतं, त्याचं कामकाज आजपासून सुरू झालेलं आहे. आपण नागपूरच्या विधान भवन परिसराचा एक फेरफटका घेऊया तर आपल्याला असं लक्षात येईल की सुरक्षा कर्मचारी तैनात झालेले आहेत. मुंबईवरून जे हजारावर अधिकारी आणि कर्मचारी आलेले आहेत त्यांचं येणं सुरू झालेलं आहे आणि ते आपापल्या कार्यालयात जात आहेत. मुंबईवरनं फाईल्स आणि कागदपत्रांच्या ज्या पेट्या आलेल्या आहेत त्या पेट्या आत्ता या वेळेला आतमध्ये ठिकठिकाणी नेणं, त्यांचं वितरण करणं आणि त्या ठिकठिकाणी लावण्याचं काम सुरू आहे आणि सुरक्षा व्यवस्था पण चोख करण्यात आलेली आहे. इथे मुंबईवरून आलेले सुरक्षा कर्मचाऱ्यांनी सुद्धा आपली जागा घेतलेली आहे. सुमारे हजारावर अधिकारी आणि कर्मचारी येणार आहेत, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी निवास व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आजपासून सचिवालयाचं काम सुरू होत असलं तरीही ते अद्याप सुरू झालेलं नाही आहे, दुपारनंतर सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. यावेळेच्या अधिवेशनात फक्त 5 किंवा 6 दिवसाचा अवधी आहे. या काळामध्ये कामकाजाचं स्वरूप हे पुरवणी मागण्या आणि अन्य कामकाज असंच राहणार आहे. दरवेळेला नागपूरच्या अधिवेशनामध्ये पहिल्या दिवशी मोठे मोर्चे निघतात, वेगळ्या विदर्भाच्या मागणीचा आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांचे मोर्चे निघतात, पण यावेळेस अद्याप तशी काही स्थिती नाही आहे. पोलिसांकडे तशा सूचना आलेल्या नाहीत. एकूण काय तर हिवाळा वाढतोय, गारठा वाढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये नागपुरात एका आणखी नव्या हिवाळी अधिवेशनाची तयारी होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.